चला वाबर बाजूला येतो. परमिला, मला जागा दे बरं तू आता झोपायला. मला जागा दे बरं, मी मला झोपतो तुमच्यावाल्या. बाहेर एक तर थंडी वाजून राहिली असते. हां, तर मस्त इथं गरमाटात झोपले. हां, मला दे बरं जागा पटकन दिशी. हो हो, बाहेर पटकन दिशी. गरमाट पाहिजे का? मी जानवर आहे का थंडीमध्ये झोपायला? हां, मला बी गरमाट पाहिजे ना. हे काय धंदा लावला तुझं? काय काय बोलू राहिला तू? फागान फागाने मुकाट्या होय बाहेर, बाहेर जोय. धंदा लावला. हा, काय धंदा लावला? अरे बापा, जेवढी तुझी बायको तेवढी माझी बायको. हा, तू एका बाजूला झोप, मी एका बाजूला झोपतो. तुला झोपा वाटते बायकोजवळ तसं मला झोपा वाटते बायकोजवळ. मलाही गरम पाहिजे ना, तसं तू गरमाट झोपू राहिला, मलाही गरमाट पाहिजे ना. हा, हा? झोप. हा, माझी लेकरं, माझी बायको. हा, मी इथे झोपतो. हा हा, जाय ना बाहेर तिकडे. काय करतो तो तिकडे? हा, इथे डोसकं खाऊ नको म्हणतो आता. तू म्हणतो पोरं, तू म्हणतो, मग मी काय करू मग सांग ना. तो घे घर मग आहे मग दार आहे. हा, तो काय इथं सांग ना भाऊ. किरकिर लावू नको, जा मुकाट्यानं जो बाहेर. इथं कोणा बोलवलं? हा, तुम्हाला आमच्या दोघात माझ्या यायचं काय काम तुमच्याला? हा, वा बाहेर तिकडे, वा बाहेर. मुकाट्यानं झोपान बाहेर. हा, तुम्हाला बाज आहे तिथं बाजार झोपान तुम्ही बाहेर. आणि तिकडे गरम मध्ये इकडे यायची गरज नाही तुम्हाला. कोण बिचका करू नका ना, मला टांग टाकू नका ना आमच्या दोघांमध्ये तुम्ही. व्हा ना बाहेर तुम्ही. जास्त बोलणं नाही, रातचा टाइम आहे. मुकाट्यानं मला मधामध्ये जागा द्या. हा हो, मला मधामध्ये जागा द्या. तुला कसं व्हायले, एक बायको दोन नवरे. हा, मुकाट्यानं मला मधामध्ये झोपू द्या. हा, नाही मी दांगडो करीन. काय नाही यार तू बाहेर. हा, झोप ना तिकडे बाहेर जाऊन. मला रात्री टायमाला किरकिर करू राहिला रिकामा. हा, पहिले ते हे लेकरं सुसू देत नाही आणि तू त्याच्यामध्ये सुसू देऊन नाही राहिला का? हा, कावल्यावर झालो मी, कावल्यावर झालो ना. तर उठतो उठतो, जाय ना मुकाट्यानं, होय ना बाहेर. मुकाट्यानं तुमच्या मधामध्ये झोपू दे. हा, मग लेकरं माझ्या बायको बसून झोपू दे. आपलं काय ठरलेलं आहे तुला माहिती आहे ना? हा, त्या ठरल्याप्रमाणे होते. हा हा, पूर्ण करू नको, निघ तू इथून, निघ. हा, घर महा दार महा, तुला एवढं वाटत होतं तर घरी काशी करायची असती मग. हा, कशाला आला माझ्या घरी तू? तिकडे काशी करायची तू? हा, काय आला तू? हा, तुला तर बायको आहे वागवताना आली, मोठा सांगू राहिला इथं तू. हा, तुला बायको साधी वागवताना आली ना. तसं डोकं खाऊ नको तू, निघ तू निघ. परमिला सांग याला काही सांग ना, या घरी सांग ना परमिला. याला प्रेमानं समजून सांगणार नाही तर मी दोन चार फटके मारेन बरं. हा, फटके मारेन दोन चार याला मी. तो हा पहिला नवरा म्हणून मी काही बोलून राहिलो, नाही तर मी आतापर्यंत याच्या दोन चार घोबाडात मारल्या असत्या. तर जाना बाहेर. हा, मुकाट्यानं तो जाना बाहेर. तुम्हाला मी दिलं ना आतरून पांघरून टाकून दिलं बाहेर आता. हा, जाणार तुम्ही आता बाहेर मुकाट्यानं. मला चान्स होता, तुम्ही तेव्हा 8-8 15-15 दिवस घरी येत नव्हते, मग त्याच्यामुळे मला असं करावं लागलं ना. हा, असं करावं लागलं ना. ते येत होते का 8-8 15-15 दिवस? हा, येत होते का? हा, त्याच्यामुळे मला दुसरं लग्न करावं लागलं. हा, हा, आता मोठं म्हणून राहिले मला झोपतं म्हणून. तुमचं काही नाही राहिलं बरं इथं. हा, रिकामं मग डोसकं खाऊ नका तुम्ही आता. निघा बरं बाहेर. हो बरं, तुम्ही घरात बाहेर आता आणि झोपा तिथं बाहेर. आम्हाला इथं आता शांतते ना. हा, हो, तुम्ही बाहेर झोपा. चबर चबर बोलू का? मी तिकडे काम नसतं केलं तर तुला खायला भेटलं असतं का? हा, मी इथे चबर चबर करू राहिली आता. हा, तू ते काय सांगू नको आता. मला मधात झोपायचं आहे. हा, होय तर जागा करा मला मधामध्ये. हा, आटून घेतली बायकोला. आपला निर्णय काय झाला बाहेर? हा, एक दिवस तू आणि एक दिवस मी, असा आला निर्णय आपला बाहेर. हा, मला इथे झोपू द्या ना. हा, मला कशा झोपू द्या तुम्ही थंडीमध्ये? हा, काय झोपू द्या थंडीमध्ये? तो डोकं खाऊ नको मायावाला. पहिले तर मी काय वेले हे लेकरं काव आणते पुन्हा. हा, तो डोसकं खाऊ नको मायावाला तू यार. अरे लेकरासारखं करू राहिला, घेणं देणं करू राहिला लेकरा, बारीक लेकरासारखा. मला नेऊन घाल कुत्र्याला होणे घेणं देणं होईल. पण मी केलं ना काय करायचं? हा, आता इथून पुढं करू दे मला काय करायचं. हा, होईल बाहेर तू आता. मला काही सांगू नको. आपण काय ठरलेलं बाहेर ते बाहेर विषय सांग बरं मला, काय ठरलेला आपला विषय? तर बाहेर ठरलं की नाही ह्या बाईसोबत आपल्या दोघांना राहायचं? हा, तू तिकडून राहा, मी इकडून राहतो, ठरलं, संपला विषय. जास्त काही काही म्हणून राहिलं का तुला?
काय म्हणून राहिला हो, काय म्हणून राहिला? हा, तू तिकून मी इकून, मी काय वस्तू आहे का, खेळले का तुमच्यावर? हा, खेळायला निघले काय मला? ते तू रिकामा इथं टनटन करू नको, रिकामा बाहेर होय, रट्टे देईन बरं तो ढोमी. हा ना, तुम्ही इथून बाहेर व्हा बरं, नाही तर मी ह्या काल्याला सांगेन तुम्हाला झोडायला. या लेकराच्या देखत तमाशा करता येईल म्हणून आता इथंच हाणला असतो धरून. हा, काय मारायच्या धमक्या देऊ राहिले हो? हा, तुझ्या बापा देखत झालं ना, काय व्हायचं ते? हा, तुला ठाऊक नाही काय झालं ते तर? हा, जसं त्याला हे करू ॲडजस्ट करेल तसं मला ॲडजस्ट कर. हे एका तोंड्या हो बाजूला, सर सर बाजूला झोपू दे मला. जुन्या राहिला कडे हो, हे दोघात तिसरा होऊ राहिला ना. हा, सगळं काम इसरा होऊन जाईल ना. हा, हे काय एक गोष्ट घेऊन राहिला ना. आणि तुला नाही घाल कुत्र्याला हे असं आहे आता. आता सांग ना कसं करतं हो ना, त्याची जीत पुरीच करतो हो. हा, हे ती पुरी. तुम्ही आता काय करा, आता तुम्ही झोपून राहा, मी झोपून राहते. हा, झोपून राहत ते करा त्यासोबत. हा, मी राहते आता झोपून. अरे किरकिर करता हे लेकरं उठत आहे ना. हा, आमच्या मधात येऊन झोपायचो काय रोपा, जाय ना बाहेर जाऊन झोप ना तू, किरकिर नको करू ना तू, होय ना बाहेर. त्याशी झोप, झोप आता ते आठ पायथ्याशी. तू तू झोप पायथ्याशी. हा, मी झोपतो वरती तिच्याजवळ, तू झोप पायथ्याशी. अंगावर झोपायचं, तू झोप खाली, मला तुम्ही झोपणार आहे काय तू तर? हा, असं सांगू राहिला मला तू नाही. हा, तुम्ही मस्त ऐश करता ना, आपण तोंड पाहिले आले का? तोंड पाहिले आले का? मी बी बाजूवर झोपणार आहे. गड्या गड्या, होय बाजूवर तू. हा, होय होय, खाली होय बरं गड्या. बा, काय यार, काय धंदा आहे हो? असं मग तुला नाही मला नाही, घाल कुत्र्याला होईल मग. हा, कुत्र्याला घालावं लागेल. होय होय होय, बाजूला होय, मग झोपू दे मला. बाबा, महा नंबर लावना आता. हा, हा, दोघांची बायको सारखी आहे की नाही? आता महा नंबर आला ना मग. हा, तो नंबर झाला आता. हा, मला झोपू दे ना आता, मला झोपू दे ना. हा, ये होय बाजू तू आता, मला झोपू दे. बाबा, तू एका बाजून झोप, मी एका बाजून झोपतो. हा, दोघांचं सारखं होतं मग. हा, काय किरकिर लावली तो माझ्याकडे येऊन? हा, होय ना बाहेर तू आता, होय ना बाहेर. हा, डोसकं खाऊ नको माझ्यावर तू आता, डोसकं खाऊ नको रे. शिवलाल, ए शिवलाल, हा, दोन नवरे आणि एक बायको याच्यात भांडण होऊ राहिलं गड्या. हा, मस्त भांडण होऊ राहिलं गड्या. हा, बाईचा आता पुताडा पडतो गड्या.
बाबा, भांडण होईल ना आता कसं? हा, आता दोन दिसल्यावर, बोके दिसल्यावर मांजरीचं काय होणार आहे सांग ना, काय होणार आहे? हा, काय होईल ते हो बाबा. का रे बाबा, ह्या बाईचं ना पुताडा पडणार आहे सगळा, पुताडाच पडणार आहे. <laughs> पुताडाच रे बाबा, पुताडा.
पाहतो तरी खिडकीतून काय करू राहिलं तू? हा, तुझी भांडण पाहू ना.
पण पाहू ना आपण खिडकीतून, खिडकी उघडी दिसते कडे, खिडकीतून पाहू ना, खिडकी उघडी कडे पाहिलं ना लय मजा वाटते ना आपल्याला. हा, आपलं बाबा, आपलं काय काम आहे, पाहायचंच काम आहे ना आपल्याला, मजा आहे ना आपली. हा, असं चानस सोडतो कडे.
मला दे ना जागा तू, दे ना जागा. अरे मला एक पुरतं जागा पाहिजे. हा, किती जागा लागते मला? आम्ही पुढून झोपतो, तू मागून झोप. हा, दोघांची बायको एकच आहे ना, मग ॲडजस्ट करावं लागेल ना आपल्याला, करावं लागेल ना. मी काही त्या थंडीत जाऊन मरायला रिकामा नाही गड्या. हा, तुला जशी गरमी पाहिजे ना तशी मलाही गरमी पाहिजे ना घरामध्ये. हा, काय धंदा लावला रे, मुकाट्यानं बाहेर होत्या का तू नाही तू? हा, मला काल्या म्हणता बरं, काल्या मी झोडीन बरं तुला झोडीन. हा, काय धंदा लावला तू असा?
या ह्या दोघांचीच भांडणं लागले ना रे, तो म्हणतो मले, तो म्हणतो मले. हा, या दोघातच भांडणं लागले ना. हा, त्या बाईचा पुदाडा पडते का पाडते का रातच्या लागे.
काल्या लय खाव खाव करायला ना. हा, आणि माझा झाला नाही त्याचा दुसरा नवरा. हा, काल्या बी लय खाव खाव करायला आणि ते बी खाव खाव करायला ना बाबा. हा, पोदाडा पडते तिचा आज. बाबा, तुमच्या पाया लागतो बाबा, तुमच्या पाया पडते, तुम्ही बाहेर जा. हा, मला आता सुखानं झोपू द्या बाबा, सुखानं झोपू द्या. तुम्ही व्हा ना बाहेर, जा ना बाहेर, तुमच्या पाया पडते मी लय. हा.
ए, बाहेर गादी किती टाकेल ना तिथे जाऊन झोपा ना तुम्ही. सुखानं जगू द्या ना बाबा, तुम्ही झोपान बाहेर जाऊन, तुमची गादी किती टाकून देईल मी बाहेर. हा, येड्यावानी करू नका ना तुम्ही. हा चाललं बरं बाहेर झोपायला मग. हा, जसा हो काल्या तो नवरा आहे ना तसा मी बी तो हाच नवरा आहे ना. हा, मग तू बी चालला बाहेर झोपायला, मग बाहेर पांघरून टाकलं तर बाहेरच्या गादीवर चालतो, मला तिथे झोपायला चालतो, काही अडचण नाही ना. हा, मी पुढून झोपतो, तू मागून झोप. हा सारखं होतं. मी तुम्हाला काय एक फुट जागा मग राहील दोघांमध्ये. हा तुला काय धंदा लावला रे? हा, मला जगू दे ना दर्शक, करू दे ना आईस. हा तू होय ना बाहेर जाय ना तिकडं. हा डसका खाऊ नको मग. हा जाय ना तू यार, जाय ना बाहेर, पळ पळ बरं बाहेर तू, होय बरं बाहेर. एकटा जात नाही गड्या. हा मी माझी बायको घेऊन जाईन आणि बाहेर झोपन. हा तसं मी बाहेर जात नाही गड्या.
दोघाचा काही मिळ नाही गाड्या. हे म्हणते मले आणि ते म्हणते मले, दोघांची चालेल मच मच. हा काय खरं नाही गाड्या ह्या बाईचं.
काय करणे गड्या आज या बाईचं पुदाडा पडतो गड्या, एक जण मागून आणि एक जण पुढून. हा चालू यायचा खेळ. हा पुदाडा पडते, लाजर होते आज. हा हात जोडते, पाया पडते मी, पण तू आतून इथून निघ बरं. हा बसू दे, झोपू दे आम्हाला. हा तो हात पाय जोडते तुला, पाय पडते आले, पण बाहेर होय गड्या तू. हा बाहेर होय तू, बाहेर होय. मस्त तुमच्या दोघांमध्ये मला एक फुट जागा पाहिजे. हा गरमी येते मस्त पैकी. हा एक मागून एक पुढून. हा घुसू दिलं ठीक आहे ना, मी इथंच बसतो. हा मी इथंच बसतो आणि तुम्ही चालते तुमच्या, मी पाहतो तुमच्याकडे.
नाही, आज काल्याच काही खरं नाही गाड्या. आज त्याचा काही खेळ जमत नाही ना. ते म्हणते मला आणि ते म्हणते मला, काहीच खरं नाही काल्याच आज बाबा.
हा, मार माझ्या आता त्याकडून काय माझ्या मारणार होतं रे, त्या समोर तो पाहिजे दैत आता. हा त्या देखत थोडीच माझ्या मारणार आहे तू. हा, ते काही खरं नाही काले त्याला, काही खरं नाही. पहिला नवरा उभा नाही तिथं. हा, काय काल्या माझ्या मारणार आहे, काहीच मारू शकत नाही ना देखत. हा जाणार रे बाहेर तू, जाणार तुला तुला कसं सांगू रे. अरे माझी मशीन गरम झाली ना रे. हा तू इथं उभा आहे माझ्या उरावर. हा जा रे बाहेर तू, जा जा बरं बाहेर. हा तू काही सांगू नका. हा आपलं बोलणं काय होईल बाहेर, अर्धी ते आली अर्धी मही असं बोलणं होईल एक नाही. अर्धी अर्धी वाटून घेऊ ना आपण. हा वाटून घेऊ ना. हा ठीक, झोपू दे मला इथं. हा झोपू दे. काय करू राहिले खिडकीपाशी शिवलाल? ए बाबा, अरे काय करू राहिले रे? हा, काय करू राहिले तुम्ही इथं?
कंदील बुड्या चुप बस ना बाबा, घरात गोटे आणतो काय तू?
शिवलाल काय तमाशा लावला तुम्ही? हा काय कशाला तो काल्याच्या खिडकीमधून पाहायचं रे? हा काय तमाशा पाहता तुम्ही? घरात काय चाललं पाहू राहिले तू? हा तुम्ही का हे का पाहायला नाही तर चालेल असं काही बेसरम लावण्याचं तुम्हाला लाज वाटते का? दुसऱ्या घरात डोका लाज वाटतं का तुम्हाला बाबने? हा बुडा चुप बसणार आहे. हा गोटे आणता का आमच्या घरात? चुप बसा जरा, आरामान बोला ना. लाल तुला शोभतं का रे असं? हा, लोकांच्या घरात डोकावणं असं तू शोभतं का? दोघं बेसरम आहे ना, बेसरमासारखे नका वागून तुम्ही. कशा लोकांच्या घरामध्ये डोकावता रे तुम्ही? काय काय काम आहे तुमच्या डोकाच्या घरात? यांना मी खिडक्या ठेवल्या उघडे, हे बांद्रा दोन्ही पोरायला भरून. हा, काय याला उपयोग आहे पाहून? हा, काय उपयोग आहे पाहून? हे बिन लाजे दोघं बी. हा, शिवल्यान बाबने का हो, तुम्हाला दोघाला लाजा वाटायला पाहिजे, लोकांच्या घरात डोकावता तुम्ही, खिडक्यातून पाहता. हे आकला आहे का तुम्हाला? काही आकला आहे का? कोणतरी बुड्या तोंड वासू नका, तोंड वासू नका, जाणं इथून, आम्हाला पाहू दे ना. तुला काय नाही पाहिजे पाहू नको, आम्हाला पाहू दे ना.
दिले मी फालतू आहे ना. हा, रातचं फिरत राहतो, काय फिरायचं कोटा नाही याच्यावाला, कशाला इकडे तिकडे फिरायचं? बुड्या चुप राहा तुम्ही, तोंड वासू नका बरं, तुम्ही चुप राहा. त्या दोघा उठले तर आमच्या दोघावर येतील माहीत पडलं तर. हां तुम्ही चुप बसा बरं कंदील बुड्या.
चुप राहा म्हणतो रे. हा बिन लाजे धंदे करता आणि तुम्हाला चुप राहा म्हणता का तुम्ही दोघं बी? शिवल्या बी अक्कल जाऊन कशा लोकांच्या घरात डोकावता तुम्ही? कशाला पाहता ते काल्याच्या घरामध्ये तुम्ही? जा निघून, बेसरमाने करू नका इथं. घरी घरी पोता पाडा तिकडे. हा तिकडे कारण तुमच्यावर काळ. हा घरी जाणार तुम्ही का तुम्हाला काही? हा दुसऱ्याच्या घरात डोकावर राहिले, अक्कल आहे का?
बरं चला बरं, हा, चला बुड्या मस्त चान्स पाहतो ना आम्ही. हा, काय नाही काय चाललं ते पाहत होतो ना आम्ही. तुम्ही कशाला आले बरं माझ्या कंदील बुड्या इथं?
अक्कल जाण्याच्या हो, लोकांच्या घरामध्ये डोकावत असते का? अक्कल आहे का तुम्हाला काही? काय चालेल पाहता तुम्ही? हा तुम्हाला काय करायचं कंदील बुड्या त्याच्याहून? हा, तुम्हाला काय करायचं? डोकं डोकं आम्हाला काय करायचं पाहतो ना आम्ही.
त्या आता पाठा सकाळी कोणाला म्हणणं बरं तर यायच्या आमच्या घरात गोटी. लय छोकरा मोबाईलमध्ये पाहत बसता तुम्ही कायच की. हा पाहत बसता ना.
आपल्या तुम्हाला शोभते का असे धंदे? हा, लोकांच्या घरात डोकावणं चांगलं आहे का मला सांग ना? हा, लोक आता रातचे काही करते, तुम्ही त्याचं पाहत बसता का? हा, बी आकले का तुम्हाला काही? हा, दुसरं कोणी आला असतं तर तुम्हाला हाणलं असतं धरून. दोन देवदासला सांगतो. हा, तुम्ही नाही ऐकत का माझ्यावर? कुठं बाबा झाकली मूठ 1.25 लाख बाबा, कोणाला सांगू नका बाबा. हा, पाया पडतो तुमच्यावर, सांगू नका, नाही तर आमचं लय बाबा होईल बाबा.
बाबा सांगू नका रे कोणाला बाबा. हा, तुमच्या हातपाय पडतो बा, सांगू नका कोणाला. त्या देवदाला सांग सांग दे ना मट्ट पुढे ठेवून ठेव.
हा, सांगू नका बाबा कोणाला, तुम्हाला पार्टी देऊ बाबा, पण तुम्ही कोणाला सांगू नका बाबा. चाल बाबा, तुम्हाला आता एवढ्या भारी मी सोडतो, दुसऱ्या कोण पकडले गेले पहा बरं. हो, मी आता असं गाव सांगून नाही तर हो.
शिवलाल, त्या टोपीला नवरा चालला गड्या.
अवघड आहे बाबा, तो दिसतो गड्या, पाहुणा दिसतो. ओ पाहुणं, पाहुणं, अरे कुकडं, इकडे या, इकडे या. काय म्हणता तुला? काही मेळ आला का नाही का हो? आला का नाही पाहुणे मेळ? तुम्ही का तसेच बाहेर दिसताय मला.
ते त्या काल्याच्या घराच्या बाहेर सगळं माजून होतं ना, बंद गाव होतं तुमच्या घराच्या बाजूला. तुमचं तर लय चालू होतं माजून.
माजून करत असते का पाहुणे बा? एवढं करत असते माजून? हो, काल्या आहे का काल्या, तो म्हणतो मलाच खायचं. हा, मग मी त्या बाईचा नवरा आहे का नाही पाहिला? हा, मी बी खाईन ना मग. हा, तो म्हणतो मलाच खायचं, तेच आमचं चालू होतं माजून घरामध्ये. हा, मला बी झोपायचं म्हणलं तिथं मग दोघांच्या मधात. बा, नवरा बायको असले एक बिस्किट दोघं जण खातात नाही. हो, तो गडी नाही म्हणतो ना, मग कसं जमन हे? हा, कसं जमन? काम करा आता, काही दिवस वाटून घ्या ना पण. हा, तो 2 दिवस, ते 2 दिवस, हा, असं माजवण करणं बरोबर नाही ना गावामध्ये. हा, बरोबर नाही पाहुणे माजवण करणं. आता धंदे हे सगळे. हा, तुम्ही म्हणायचे मला मराठ पडते. हा, एक एक दोन दोन दिवस वाटून घ्या तुम्ही आता, तसं करा वाटे. कोणती लाज जायची राहिली, सगळं कचरा होईल आपल्या लाजीचं. हा, मग आता काय हे करायचं? माजून नाही करायचं, काय करायचं? हा, सगळी लाज गेलेली ना आपली. अरे बाबा, माझी बायको दुसरा नवरा घेऊन राहिली, मी तर ठिरावून राहिलो, मग काय आता? हा, कशी झाली लाजन गीज काय? काही लाज आहे का? मी पुरा बिनलाज आहे ना, काही टेन्शन नाही ना, काही टेन्शन नाही ना. लगेच काय नाही. हा, सगळं बिनलाज झालं मी आता.
आता काय लाजून राहिली? हा, मी झालं सदा सुखी झालो ना आपण. हा वा, मर्दासारखे मर्द एवढी मुजगीज वापरता. हा, मर्दावणी करून काही.
राजा, एवढी तोंडावर मिचूड आहे. हा, मर्दांगीचं निशाण असतं मिचूड. हा, मर्दांगी गाजवून काही मर्दांगी. हा, काय तुम्ही त्यांना साधी बायकोची ख्वाहिश पुरे केली गेली नाही. वा, पहिलेच मर्दांगीच्या निशाणी दाखवायची ना तिला. हा, आता दाखवायला तुम्हाला मर्दांगी. हा, पहिले ती दाखवायची झमका जरासा. हा, त्या मिशाचं काही काढू नको ना, काही काढू नको ना. हा, निर्लज्जम सदस्य झालो मी आता. हा, काय काढू नका मिशा गिशाचं. हे काढू नका तुम्ही आता, काढू नका मिशा मिशा बिलकुल काढू नका.
तुमचं ते काल्याचं तुमचं कीर्तन सुरू होतं घरामध्ये, सगळ्या गावानं ऐकलं ना, सगळ्या गावानं ऐकलं ना ते. हा, काय बापा करू राहिले तुम्ही खाव खाव? ते पहिले तुमच्या घरी होती ना ती, तिथं तिला करायचं ना मग. हा, उलटं पालटं करायचं ना, माझं तिथं करायचं ना.
वा, हे 8-8, 10-10 दिवस तिकडे गायब राहत होते ना, इकडे घरी कोण चरून गेलं काय माहित राहत नव्हतं न्यायला. हा हा हा, माझ्या जखमावर मीठ चोळू नका ना तुम्ही आता. बस झालं माझ्या जखमावर मीठ चोळणं. हा हा, पहिले दिवस नका सांगू ना मला काय तर. अरे मी कामा धंद्याला जात होतो तिकडं आणि पैसे कमवून आणत होतो. हे इकडे असं इथं माजवण केलं ना. हा.
जाऊ दे तिकडे आता पहिले दिवस, आता पण बरोबर आता दिवस वाटून घ्या. हा, दिवस वाटून घ्या आणि करा माजवण. तोंडाला काढून द्या, नाही त्या झोडून काढून द्या त्या काळ्या तोंडाला.
हा, काल्याला काय रे, दोन दणके ठेवून दिले असते म्या, पण माझी बायको त्याच्याकडून आहे ना, तो काल्याकडून आहे माझी बायको. सगळे माझी कडक झालेले ना, एका झापडीत त्याला मुतून मी जागीच. त्याची बायको मी त्याच्याकडून आहे ना, काल्याला मारशील तर त्याचं बापले आगाव बरं. हो, त्याच्या रूमला गेलोच पाहिजे, एखादं टाकून काय मस्त करतो त्या बबन्या. हो, बायको असू नसो का त्या काल्याला मारू वगैरे नको का, तो त्याचा बापले आगावे बबन्या. बाबा मला काही सांगू नका ना, काही सांगू नका. मी एका रट्ट्यात त्याच्या बापाला हवीन चड्डीत. हा, एका रट्ट्यात आहे ना ते इटा थापू थापू सगळे हात कडक झालेले माझ्यावाले सगळे, एका रट्ट्यात त्याला दोघाला पाणी पाहिजे. अरे भांडणं करणं नाही ना, भांडणं करणं नाही ना म्हणा, त्याच्यामुळे थांबतो मी. चला भाऊ, आता या तुम्ही आता, हा, या तुम्ही आता. चालले तुम्ही आता कुठं चालले? त्या काल्याला काही सुसू देऊ नका तुम्ही, त्याला मजाच मारू देऊ नका. हा, माझा मदत यायची त्याच्यावर. रातभर नाटकं करीत राहायचं, असं तसं तसं, हा असं करायचं तसं करायचं, माटवून घालायचं सगळं. हा, त्याला झोपत द्यायचं नाही त्याला.
हा, तुमची बायको तो ढोपरून राहिला. हा, तो शिवला सांगतो तसं करा तुम्ही, माजून करा सगळं. हा, त्याला झोपू द्यायचं नाही त्याच्याजवळ.
तेच मेळ लावतो ना. हा, रात्री जागेच राहते ना. हा, रात्री जागे राहते, त्याचा मेळच बसते नाही मी. हा, ते माजूनच करत राहतो मी तिथं. मी बायको म्हणले म्हणायला पाहिजे का चला याच्यासोबत. हा, इकडे भेटू द्यायचं आणि तिकडे भेटू द्यायचं नाही. अरे काहून सोडतो मी त्याला, काहून सोडतो ना. बायको माझ्यासोबत आलीच पाहिजे. हा, अशी शाळा भरतो मी आता, शाळा भरतो ना मी आता. ही मदत लागली ना तुम्हाला तर आम्हाला फोन करायचा. हा हा, अर्ध्या रातचे फोन करा, आम्ही हजर होतो तुमच्यासाठी. बापा तुम्ही लय मदत केली तुम्हाला, तुम्ही मला हा, पहिल्या दिवसापासून तुम्ही मदत करताय मला, तुमचे उपकार लय बापा यावर, लय उपकार तुमचे. टेन्शन घेऊ नका, जेव्हा मला काम पडेल तुम्हाला मी फोन लावतो. हा, तर ते यायचं.
बापा बाबा जा तुम्ही. हा, घरी काय चालली काय नाही पहा बाबा, हा, पहा तिकडे ते मस्त धंगाट धिंगा आणि तुम्ही इकडे राहायचे. जा बाबा घरी जा, पहा तर काय तिकडे, तिकडे नुसता कार्यक्रम आटपण. हा, जा तिकडे.
जातो तिकडे मी आता. हा, जातो घरी, त्या काल्याच्या घरी जातो, मस्त तिथं मस्त जाऊ. तोंडात वेळ जमू देणार बिलकुल वेळ जमू द्यायचा नाही ना. चल पळ, चाल घरी चाल. हा चल, बेसा वेळ जमू द्यायचा नाही ना. हा, आता कसं चार्जिंग केलं याला. हा, आता पान कसं वेळ घालते. हा, गेला पळत घरी, आता गेला गेला पळत. हा, काळ्याचा मेळ येऊ देत नाही ना काल्याचा.
शिवलाल हो काही तर करणार नाही, पण त्या काल्याचा आणि त्या बाईचा मेळ जमू देणार नाही हो. हा, माजूनच घालणार आहे ते. आहे ना टांग टाकायला, टांग टाकतोच नाही मधामध्ये. हा, मस्त आहे ना, हाही खात नाही, त्या काल्याला बी खाऊ देत नाही. हा, हाय ना टांग टाकायला.
पाहायला मग आपण पाहायला मग आज चालशील रात्री, चालशील आज रात्री पाहायला मग माजवून.
लाल आपण दोघं जाऊन पाहू मस्त माजून पाहून बाहेर जाऊन. हा, मस्त पाहून बाहेर.
हा, कशी मजा येते. हा, माजवून पाहताना हा कसा आनंद येतो.
लाल लय मजा येते इकडे, लय मजा येते पाहायला, हा, कालवण पाहायला. बापा तुम्ही काय गलती केली? हा, ह्या दलिंदर कशाला ठेवला इथं? बापा तो आयतं खाऊ राहिला इथं आणि आपल्या मजाचा तो भंग करू राहिला ना. काय इथं ठेवायचं काम नव्हतं ना. हा, लय गलती केली ना तुम्ही, आपल्या सगळ्या मजाचा तो भंग करीन ना. करू मी सांग बरं, त्यांना बंद गाव जमा केलं होतं ना इथं. हा, बंद गाव जमा केलं ना, मला काही पर्याय ठेवला नाही त्यांना. तुम्ही लय मला काय माहिती एवढा तो बेसरम येतं देव राहील का इथं? अठी राहून तो काय बेसरमकपणा करेन काही सांगता येत नाही बरं. हा, काही मिळेल नाही त्याच्यावर बरं. मला लाज वाटते पण त्याला लाज वाटत नाही बाई. त्याच्या आपला त्याला ठेवून डांगऱ्या फासला ना, मला असं वाटलं ते राहीन एका कोपऱ्यात पडून, काय तो साला आपल्या उरावर येऊन बसू राहिला, सगळा भंग करू राहिला ना आपला. हा, तो बिलकुल माझ्या मारू देऊन नाही राहिला ना आपल्याला. तो का करा लावला साईच्यानं करणं लावला. हा, काही करा पण त्याला इथं काढून द्या बाबा. तो इथं राहिला ना तर आपलं काहीच खरं नाही बाबा. आपले माझ्या महाराज व्यक्ती तो माझा द्या जाईना, किरकिर का जाईना तो आपल्या. हा, त्याला काढून द्या बाबा इथून, काही करा पण काढ त्याला काढून द्या इथून, काही खरं नाही बरं. हो.
तो मधात किरकिर करणार आहे म्हणा. आपण त्याला आता डोकं लावून काढावं द्यावं लागेल ना. अरे मी न काढून दिलं तर बरोबर वाटणार नाही. तो आता तोच काढून देईन त्याला. हा, तोच काढून देईन. तो त्याची पहिली बायको आहे. हा, तो बोलू शकते ना त्याला. काढून दिलं तर काही होत नाही. दोन चार थोडवाट ठेवून द्यायचे आणि काढून द्यायला तू. आम्ही याच्या आधी त्याच्या हातचा मार खायले ना, खायला त्याच्या हातले रगट आहे बाबा. एका झापडाचं मारी पाणी पितो माणूस. हा, लय रगट आहे त्याच्या हात. मी नाही बोला बाबा, तुम्हीच बोला त्याला. काम करतो रगट आणि मार ढोरासारखं मारतो मग ते. काय म्हणा त्याला इटाची भट्टीवर आणि इटा थापत राहा म्हणे तिकडे. आता देऊन आला म्हणून आमचं मस्त खायली. त्याला आता चमक बसवाच लागते ना, त्याचा मेळ लावाच लागतो मला आता. काही तसा जाणार नाही. हा, त्याला काहीतरी तुम्हाला अद्दल घडावं लागणार, अद्दल. तसा जाईन ते इथून. ते त्याला आधी झोपे घालायचं, मग माझ्या मारायचं ना आपण, मग माझ्या मारू ना. आपलं काही उठणार नाही मग. तो आपल्यावर तर लक्ष ठेवणार आहे, कधी काय करता काय नाही तर. हा, लक्ष ठेवायसाठी ना आपल्यावर इथं शियाडी बाबा. हा, इकडे तिकडे सोबत लक्ष देते तो. पहा ना, त्याला बाहेर बाहेर टाकून दिले मी ना, तर तो अंदर आला, अंदर आला, दर्जा वाजवा अंदर आला तो डिस्टर्ब करायला. बाबा, काही खरं नाही, तो डिस्टर्ब करायला अंदर आला तो काल. हे आपण त्याला काल फक्त बाजूला टाकून दिली होती. आज त्याला झोपी घालायचं आणि मग अंदर जायचं आपलं. हा, आणि मग कार्यक्रम करायचा आपल्याला. हा, झोपी गेल्यात मग आपली शाळा करायची विठ्ठल नामाची आणि लेकरं दुसऱ्या खोलीमध्ये झोपी घालायची. हा, तो झोपी गेल्यावर बरोबर करू आपण. हा, मी भरतो ना विठ्ठल नामा शाळा, तू भरतो ना आता विठ्ठल नामा शाळा. बंद करा बघ गप्पा. हा, तो आला बाबा उराव. हा, बंद करा गप्पा आता.
ए बाप्पा, लैला मजनू गप्पा मलाही सांग काही. <laughs> मलाही सांगा ना काही गप्पा लैला मजनूच्या. गप्पा चाली परमेला. हा, कोणत्या गप्पा झाली लैला मजनूच्या? हा परमेला.
ते गप्पा काय हो?
बाहेर गेलो म्हणून चालली असं लैला मजनू गप्पा. <laughs> चालेल गुलू गुलू गप्पा लैला मजनूच्या. हा, चालली असं ना.
कसं असते ते, कसं असते, खिकी दात काढून आपली मजा घेऊन राहिला मजा. ते कुठे गेले फिरायले, ते आणले 200-500 रुपये.
कमावले मी कमावले का? तुला काय शब्द दिले? हा, काय शब्द दिले तुला? तुला वागवतो, तुझ्या बायकोला वागवतो, असा तो शब्द दिले ना, मला काय गरज मग कमवायची? हा, माझ्या बायकोला वागू राहिला तसं मला वागव, तू कमवून आम्हाला खाऊ घाल. हा, काय इथला मशा.
काय बोलू राहिला, काय बोलू राहिला? हा, तुला कबूल करेल, तुला वावरात जाईन, काम करावं लागेल तुला वावरामध्ये.
तुम्ही गेले वावरामध्ये तर आम्ही जाऊ वावरामध्ये जाईन. हा हा, सगळं वाटून घ्यायचं ना आपण, सगळं वाटून घ्यायचं ना. हा, मला मी जाईन वावरात, तुम्ही गेल्या वावरात गेल्यावर. पर मला पाण्यान बरं, मला पाण्यान बरं, तांबरून पाण्यान व्यवस्थित. तुले नवरा आला ना तो आला. हा, पाण्यान प्यायला नवरा आला ना.
पाणी घेणं. हा, तुम्ही काय नवरे मिळाले? हाय माझ्या नवरा. हा, तुम्हाला काय पाणी घेणं? हे तिकडे पाणी ठेवले. हा, माठावर तिकडे पाणी प्या. हो, जा तिकडे, ते माठावर पाणी ठेवले ते प्या तिकडे जा.
आपले आता झोप होऊन राहिली. हा, तोही झोपून मी झोपून राहिली. आपण कसं आता एक एक दिवस वाटून घेऊ, आता वाटून घेऊ. एक दिवस, एक दिवस तू झोप जाते झोप, एक दिवस मी झोप जाते झोप, असं करून आपण आता हा, वाटावाटी करू ना.
भाकरी काढ द्या अधिकार. ओ बड्या, हो ते धंदे मला सांगू नको. तो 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 पाय तिकडे. कधी आपलं ठरलं होतं ते राहायचं ठरलं होतं आणि हिच्या बाई झोपायचं नव्हतं ठरलं. हा, मग ती माझी बायको आहे, मी ती झोप तीच बाई झोप जाईल. हा, तू तिकडे बायकोकडे झोप, बाहेर झोप. बायको आहे परमिले. हा, तो आमच्या मधात यायचं नाही. हा, आमच्या मधात बिलकुल यायचं नाही तो. हा, तिकडे बाहेर झोपायचं तो. धंदे करू नका. काल रात्री तो आला तर आला, आज रात्री येशील तर पाय मग. हा.
हा, तो कसं बोलाल, कसं बोलत? अरे बाबा, आपण एक बायको दोन नवरे आहेत. हा, एक एक दिवस दोन दोन दिवस वाटून घ्यायचे आपण. एक दिवस तू, एक दिवस मी, असे वाटून घ्यायचे बाबा.
आपण आज रात्री वाटून घेऊ हो. हा, एक दिवस तू आणि एक दिवस मी, नाहीतर मी माजून करीन हो. तुम्ही तिकडे गेले तुम्ही माजून करीन.
हा, तुला काय माजवून करत ते करणार आणि आणि कोणाला आणा माजवून करायला तर हा जा तिकडे.
हो, बोलू नका ना, ते तोंडी लागू नका ना तुम्ही.
हो, शिल्लक आहे ना, आपण दोन बोलले ना ते चार शब्द बोलते. हा, जाऊ द्या ना त्याला तिकडे. ते रात्री रात्री पाहू आपण तिकडे, पण आता तो गुंडा गिंडाला भाकरी कर कर आपल्याला खायला. हा, कर भाकरी, चिम पाणी घेऊन ये, दोन अंडे. हा, भाकरी गिरी थाप तिकडे चांगल्या ना, पाणी गिनी घेऊन ये.
अंडा गिंडा काही मी लावणार नाही, पण रात्री मला बी आठवण येऊ राहिली बरं. हा, मला बी आठवण येते रातची. हा, मग मी रात्री सारखं माजून करीन बरं. हो, माजून फोन गाव जमा करून घेईन त्याला मी. हो, आज सांगतो, सांगून ठेव तुला. हो, आज पहिल्या वेळेस मी, दुसऱ्या वेळेस तू कर. हो.
तर रात्री पाहू आपण, तू आधी स्वयंपाक कर, जा जा स्वयंपाक कर, जेवायचं आम्हाला, तू स्वयंपाक कर आता.
काय तोंड्या, तुला एवढं मॅड करतो मी की तू माझी बायको सोडून पळून गेला पाहिजे. हा, केस उपटीत पळायला पाहिजे तू.
मी बी काले म्हणतात ना, हा, मी बी काले आहे. तू असं इथं नामा शाळा भरतो तुझ्यासोबत की तू पळायलाच पाहिजे इथून, पळायलाच पाहिजे. आज त्याला बाहेर झोपी घालायचं आणि मग आतमध्ये जायचं आणि पोराला पण दुसऱ्या खोलीत झोपी घालायचं, मग अंदर जायचं. हा, मग माझ्या मारायचं आपल्याला. तू म्हणशील तसंच करू ना, याला आधी जेव खाऊ घालायचं, झोपी घालायचं आणि मग अंदर जायचं, मग मग माझ्या मारायची. तसंच करू आपण आता, तू म्हणता तसंच करू. आधी याला झोपी घालू आणि मग मग माझ्या मारू.